नमस्कार, Nilam's recipesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण भरपूर लेयर्स असणारी खुसखुशीत आणि खमंग अशी rvyachi pudachi karanji बनवणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे योग्य प्रमाण घेऊन जर तुम्ही या पुडाच्या करंज्या बनवल्या तर त्या एकदम छान तयार होतात. चला तर मग या कशा बनवायच्या ते पाहूयात. त्यासाठी मी इथे अर्धा किलो रवा घेतला आहे. या वाटीने 2.5 वाट्या हा रवा आहे. यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचं, म्हणजे करंजी छान खुसखुशीत तयार होते. हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. आता यामध्ये 4 पळ्या मी इथे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे, ते यामध्ये टाकून घ्यायचं. हे तेलाचं मोहन चमच्याने यामध्ये मिक्स करायचं. नंतर हाताने हे रव्याला चांगलं चोळून घ्यायचं. हे तेलाचं मोहन रव्याला चांगलं चोळून घेतलं की यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं. लक्षात ठेवा, एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं. थोडं जरी पातळ झालं तर करंज्या खुसखुशीत तयार होणार नाहीत, त्यामुळे पीठ घट्टच मळून घ्या. असं घट्ट मळलं की हे पीठ झाकून 3 ते 4 तास मुरण्यासाठी ठेवायचं. आता आपण यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 किलो रवा घेतला आहे. कढईमध्ये तूप टाकून त्यामध्ये अर्धा रवा टाकून थोडासा हलवून घ्यायचा. आता राहिलेला अर्धा रवा टाकून तोही यामध्ये भाजून घेऊया. रवा छान भाजून झाला आहे, तो थंड व्हायला ठेवूयात. तोपर्यंत गॅसवर एका कढईमध्ये 4 ते 5 चमचे खसखस टाकून भाजून घ्यायची. खसखस चांगली भाजली की काढून घ्यायची. त्याच कढईमध्ये 1 वाटी खोबऱ्याचा खीस भाजून घ्यायचा, तो सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता भाजलेल्या रव्यामधला अर्धा रवा एका बाउलमध्ये घ्यायचा. सारण तुम्ही करंज्या किती बनवणार आहे त्याप्रमाणे तयार करून घ्या. मी अर्धा किलो रवा मळून घेतला आहे, त्यामुळे भाजलेल्या 1 किलो रव्यामधला अर्धा किलोच रवा मी सारणासाठी इथे घेतला आहे. यामध्ये वेलची पावडर टाकायची, भाजलेलं खोबरं, भाजून घेतलेली खसखस मिक्सरमध्ये थोडीशी ओबडधोबड वाटून यामध्ये टाकायची. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची. तुम्हाला करंजीचं सारण किती गोड हवं आहे त्याप्रमाणे यामध्ये पिठी साखर टाकून घ्या. असं हे सारण तयार आहे. 3 ते 4 तासाने हे पीठ छान मुरलं आहे. या पिठातला थोडासा गोळा घ्यायचा आणि याचे असे छोटे छोटे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्यावर हे टेचून घेतलं तरीही चालेल. तर असं हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान मऊसर हे पीठ तयार होतं. हे असं मळून घेऊन याचा असा उंडा तयार करून घ्यायचा आणि याची एकदम पातळ लाटी लाटून घ्यायची. प्रत्येक वेळी असं थोडं थोडं पीठ टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेऊन याची अशी पातळ लाटी लाटून घ्यायची. अशाच आपण 4 लाट्या लाटून घ्यायच्या. यासाठी साठा तयार करूया. एका बाउलमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर, 4 चमचे तेल टाकून असा साठा तयार करून घ्यायचा. तर हा जो साठा आहे तो आपण पहिल्या लाटीवर लावून घेऊया. दुसरी लाटी यावर टाकून यावर सुद्धा हा साठा लावायचा. तिसऱ्या आणि चौथ्या लाटीवर सुद्धा हा साठा लावून घ्यायचा. आता याचा आपल्याला दाबून रोल करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पोकळी राहिली नाही पाहिजे अशा पद्धतीने याचा रोल करून घ्यायचा. आता हा रोल आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर सुरीच्या साहाय्याने चौकोनी आकारामध्ये याच्या लाट्या कट करून घ्यायच्या. अशा साईजमध्ये या लाट्या कट करून घ्यायच्या. आता या लाट्या सुकू नयेत म्हणून या आपण एका बाउलमध्ये काढून झाकून ठेवायच्या. यामध्ये अजिबात हवा जाणार नाही अशा या झाकून ठेवायच्या, म्हणजे या सुकत नाहीत आणि ओलसरच राहतात आणि लाटायलाही सोप्या पडतात. आता यातली एक लाटी मी घेतली आहे, तर ही बोटाने अशी दाबून घ्यायची म्हणजे याचे लेयर्स बाहेर येतात. ही लाटी 1 ते 1.5 इंचावर लाटून घ्यायची. नंतर ती आडवी करून चौकोनी आकारामध्ये एकाच बाजूने लाटून घ्यायची आणि फक्त मध्येच ही लाटून घ्यायची आहे. आपण लाटलेली बाजू अशी आत घ्यायची आणि खालची बाजू बाहेर ठेवायची. आपण जी लाटलेली बाजू आहे त्याला पाणी लावून घ्यायचं. आता करंजी कशी भरायची ते पाहूयात. अंगठा आणि बोटाच्या साहाय्याने ही करंजी अशी अर्धी बंद करून घ्यायची. यामध्ये सारण भरून घ्यायचं. अंगठा आणि बोटाच्या साहाय्याने हे असं चिकटवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ही करंजी तयार करून घ्यायची. ही चिकटवताना व्यवस्थित चिकटवून घ्या, म्हणजे करंजी तेलामध्ये फुटणार नाही. अशाच सर्व करंज्या तयार करून घ्यायच्या. मी या करंज्या तयार करून घेतल्या आहेत. या आपण तळून घेऊया. गॅसवरती तेल गरम व्हायला ठेवलं आहे, त्यामध्ये या करंज्या सोडून घेऊया. तेल मध्यम गॅसवरच गरम करून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनी ही करंजी पलटी करायची, म्हणजे ती फुटत नाही आणि तिला लेयर्सही छान सुटतात. तुम्ही पाहू शकता छान लेयर्स या करंजीला सुटले आहेत. ही रव्याची करंजी असली तरी खूप छान खारीसारखी खुसखुशीत तयार होते आणि या कमी तेलकट होतात, जास्त तेलही पित नाहीत आणि खायलाही छान लागतात. तर अशा पद्धतीने या करंज्या मंद ते मीडियम गॅसवर या तळून घ्यायच्या. असा रंग आला की या काढून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने सर्व करंज्या तळून घ्यायच्या. मस्त खमंग खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेली पौष्टिक अशी rvyachi pudachi karanji तयार आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.